राज्य निवडणूक आयोगानं सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26साठी 15 डिसेंबर रोजी कार्यक्रम घोषित केला आहे. त्यामुळं आदर्श आचारसंहिता अंमलात आलेली आहे. 23 डिसेंबर ते 3 जानेवारी या कालावधीत निवडणुकीसाठी नामनिर्देशनची प्रक्रिया पार पडणार आहे. ही प्रक्रिया शांततेत, निर्भय आणि न्याय्य वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून महानगरपालिका निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय, नॉर्थकोट प्रशाला येथील मुख्य प्रवेशद्वारापासून 100 मीटर परिसरात व्यक्तींचे प्रवेश आणि मोटारगाड्या वाहनांच्या वापराला प्रतिबंध घालण्यात आला आहे. नॉर्थकोट प्रशाला येथील मुख्य प्रवेशद्वारापासून 100 मीटरपर्यंत तीनपेक्षा अधिक मोटारगाड्या अथवा वाहनं आणण्यास निर्बंध घालण्यात येत आहेत. परवानगी दिलेली वाहनं ही निश्चित केलेल्या पार्किंगच्या ठिकाणीच थांबतील. प्रत्येक उमेदवाराला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कक्षात एकावेळी उमेदवार स्वतः आणि सूचकांसह पाचपेक्षा अधिक व्यक्तींच्या प्रवेशावर निर्बंध घालण्यात येत आहे. या परिसरात कोणत्याही प्रकारचा प्रचार, घोषणा देणं, वाद्य वाजवणं, गाणी वाजवणं किंवा गाणी म्हणणं यावर निर्बंध घालण्यात येत आहेत. हे आदेश पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी दिले.